जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
भारतीय जनता पार्टी योजना प्रमुख अजय खेडेकर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अठरा मधील भाविकांना प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येला नेण्यात आलं. Ayodhya ट्रिपचा हा तिसरा टप्पा होता. यात जवळपास तीनशे भाविकांना अयोध्येला नेण्यात आलं. यावेळी भाविक अतिशय आनंदी होते. या ट्रिपविषयीची अधिक माहिती अजय खेडेकर यांनी दिली.
जय श्रीराम. आज प्रभाग क्रमांक अठरा कसबा मतदारसंघातील तिसरा टप्पा रेल्वेतनं आज रामलल्लाच्या दर्शनासाठी आपल्या भागातील पुणेकर नागरिक जात आहेत. खरंच मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी मोदीजींनी हा जो उपक्रम चालू केला आहे Ayodhya रामलल्लाचं दर्शन, त्यामुळे खरं तळागाळातील लोकांना, गरीबातल्या गरीब लोकांना सुद्धा या रामलल्लाच्या दर्शनासाठी जाता येते आणि एक त्यांना इतका आनंद होतोय की आई, वडील, मुलगा आणि मुलगी असे सगळं कुटुंबाच्या कुटुंब त्या रामलल्लाच्या दर्शनाला जात आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शंभर लोकं गेली, दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर लोकं गेली. आज माझ्या प्रभागातील आज जवळजवळ कसबा मतदारसंघातील माझे जवळजवळ तीनशे लोकं असे पाचशे लोकं आज कंप्लीट झालेले आहेत. एक सार्थ अभिमान वाटतो की माझ्या ऑफिसमध्ये जे जे लोकं आले त्यांनी ज्यांनी ज्यांनी नावं दिली त्यांना पूर्ण जाण्याचा लाभ त्या ट्रेनमध्ये मिळालेला आहे. आणि त्या ट्रेनमध्ये सगळं जेवण खावण, नाश्ता, राहण्याची सोय, तिथे जा-, जाताना बसची व्यवस्था सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं. आज खरंच आनंद होतोय की आज ही ट्रिप माझ्या हातनं मला सेवा करायची संधी या पुणेकर नागरिकांची, कसबा मतदारसंघातील नागरिकांना करण्याची मला मिळतीये. खरंच मी मनापासून मोदीजींना धन्यवाद देतो. जय श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम. त्यांनीच तर आम्हाला पाठवलंय खेडेकर साहेबांनी. त्यांच्याबद्दल आ- आमचं चांगलं, आमचं डोळ्याचं बी ऑपरेशन केलं त्यांनीच केलं. एवढं त्यांनी केलं ना, आम्ही त्यांचं सारखं नाव काढू, मामूली बात नाही. सगळी व्यवस्था चांगली केली. खेडेकर साहेब आम्हाला नेहमी मदत करतात.
नमस्कार. खेडेकर साहेबांनी आम्हाला आज अयोध्येला जाण्याचा जो चान्स दिला आहे त्याबद्दल खरंच मी त्यांची खूप आभारी आहे. जय श्रीराम.